काय?
की पुरी गाड्या बापू तुमच्याच इकडे न्या म्हणला दोन्ही बी.
म्हणजे भावने सांगितलेलं होय?
मग हो, भाऊच्या मनाने समज केलंय मी.
होय, आम्हाला नव्हतं माहिती का.
हा, तुम्हाला नाही म्हणून तुम्ही ना दाड्या. एकदा भाऊचं ठरलं आमचं की ठरलं.
शिकवण आहे.
हा
बापू ही भाव ती काकी.
हा, झालंय पदशीर भाऊ.
आपल्याला काय बरं का माणूस पटलं ना, म्हणजे घेण्या देण्याचं काय नसतं.
ही मनीषा होय.
काय नाही काय नाही काय नाही.
म्हणजे आमच्या भाऊचं बघा कसं होतं.
आता भाऊ दिसते.
हा, आणि माझ्या पूर्ण विश्वास भाऊंचा. हा हा, बारकी पोरगी बी म्हणलं अश्विनी
मनीषाचा दिसते फोटो की.
हा,
बापू गेली नाही पाहिजे. मी म्हणलं बरं आहे भाऊ तुमच्या मनाने. म्हणला होता का नाही भाऊ, लबाड नाही आपलं, आपण बोलणार.
नाही
हा
भाऊ म्हणते.
म्हणजे तुम्ही काकींच्या घरी येऊन येऊन भाऊला चांगलीच पट्टी पाडली होती की.
हो, नाही नाही
काय माहिती.
भाऊचं दोघांचं काय चाललं होतं आपल्याला नव्हतं माहिती.
नाही नाही, भाऊचं भाऊचं आमचं.
आता बाई.
आणि प्रत्येक वेळेस आले की गाडी घेऊन जाणार, बाकीची इसरत असतेली पण मी नाही इसरणार.
नाही कोणी इसरत.
हा,
होय आजी, कोणी इसरत का ग?
आता म्हातारी वाढून म्हणायची त्या बापूला बोलवून.
नाही नाही, आता म्हणले तर हे 700 रुपये घेऊन जा.
आता म्हणलं बापू येत्यात का नाही?
8 दिवसांनी लगेच आहे.
मी आल्या आल्याच विचारलं आहेत का भाऊ, म्हणले नाही तर.
कोथमीर टाकायची म्हणलं,
आता मीच माझी 2 वाजता घरी घेऊन खाली
हा हा,
गवारण कोथमीर.
परवा दिवशी चालतं भाऊ मला म्हणलं फोन कर.
हम्म.
बघायचंय ना सकाळ नक्की पडणार टाकलेलं आहे.
तरी गाई बघा कशी आहे आमच्या भाऊची.
गत गत झाली हो.
मी बी नेते दोनदा
मग
अहो माझ्या माग तीन आहे ती गुरं, एक नाही काय सांगू नये.
साखरेसाठी.
तू कशाला फसते?
तीन गुर, चार पोर, ही दोघ दोघ नवरा बायको,
हा,
अरे अरे अरे,
<laughs>
चार चार करता झाले आठ.
आठ. काय करावं तरी तरी म्हणते ती तुम्ही काय केलं.
आणि राजू काकी
हा,
भाऊला कशाला सांगताय पण तुम्ही?
असं दे.
काय करून ठेवू शकत काय उपयोग नाही.
नाही नाही.
आता मुद्द्यावर आली.
चला होय बापू.
आलो होतो म्हणलं जाऊ गाठ घेऊन आलो.
हम्म.
सुस्मीला सांगितलं काय डोक्याला टेन्शन घेऊन त्यांचं
हा,
नाही ग, सुस्मीची
बघू.
बोल आता स्वप्न तू.
गाठ घेऊन आली.
हा.
सुस्मी गाठ घेऊन आली तिची, निवांत झोपली होती ती. बरं आहे म्हणली, नाही काय दुखतंय म्हणली, पण म्हणलं आता दुखणारच की ऑपरेशन झाले म्हणल्यावर.
आता नाही न्यायचं म्हणते दवाखान्यात, एवढी बार नाही पाहिजे नाही.
डॉक्टरांनी बोलावलं असल्या जाईन की अगं ते.
8 दिवसांनी येईन मग.
साखर
काय करते या? आणि माझं लक्ष नव्हतं, धपाटे केल्यात काय?
चाललंय दपटून लावायचं सगळ्यांना.
मी 2 मिनिटं झालं विचार करतोय, मला काय विसरतोय मी. मी तेच म्हणतो काहीतरी वेगळं दिसतंय, पण ती लक्ष देत नव्हतं. आता लक्षात आलं धपाटे करते.
म्हणजे नाव तुझ्या ध्यानात येईना का?
हां.
आठवड्यातून एकदा फेमस आहे तिथं धपाटे. नाही, खावा माणसाने ज्या.
माणूस माणूस तर
आठवड्यात एकदा असते ती मी लिहून ठेवलं तुमचं.
अहो पण माणूस 30 रुपये देऊन एकच धपाटा खाते. आपण 30 रुपया, हा, 30 रुपयाला, 40 रुपयाला.
आपलं किती पीठ रुपये किलो बेसन पिठाचं?
आपलं थालीपीठ 150 रुपये किलो.
आता संपलं याचं आता काय ऐकली.
150 रुपयात आपल्या त्या पिठाचं
लय बदा होते ती.
नाही, आता संपलंय आता काय.
किती धपाटे होते मम्मी?
1 किलोत वय.
हा.
एका किलोत चार फॅमिली भागते आपली, म्हणजे चौघा जणांची, दोन
20 होते ती. 20
हा,
मुलं.
किलो, 20 किलो धपाटे होते, 20 धपाटे होते ते.
20 धपाटी.
नाही होत किलो.
नाही पण.
लय ते एक 10, म्हणजे दोन पोरं बारीक बारीक.
हा हा, ते पीठ असते ते ना पातळ, तुमची जाड मोठी असते ती.
आपली जाड असतात लय.
ते पण गॅसवर भाजत नाही ती ना, म्हणून पातळ करावं लागते ते.
हो, म्हणजे नाही, म्हणजे तीच की दोन पोरं, नवरा बायको, किलोवर पीठ आपलं दोन वेळा होत असेल, 12 पाच पाच सहा सहा. काय अंदाज नाही बरं का किलोवर पिठाचं. मी कधी किलोवर पिठाचं मोजून केलंच नाही.
आज तू किती घ्यायचं मग केलं केलं असं ना?
आपलं हे 2 1 किलो,
हं.
2 किलो.
आणि दरवेळेस एवढंच लागतं कारण का
आता किती बर का, आता नाही लय, एक आता 2-3 किलो पीठ राहिले आता संपलं.
धपाटे खाया बसल्यावर जे जे एक खातं ना ते सुद्धा दोन खात्यात. बापू दोन, बापूंची तीन असतात, माझी दोन, ज्ञानीची दोन.
बापू नाही खात.
बापू नाही धपाटले. तुम्ही तुम्हाला बघे, तुम्हाला दाखवलं का नाही?
हा हा, तसं नाही, बापूंच्या तीन भाकरी असतात ग, मग तीन भाकरीचे तीन धपाटी.
तुला दाखवलं ना तिथं कोल्हापूरमध्ये त्या रंकाळ्यात आल्यावर तळ्यावर आपण गेलो संध्याकाळचं, कसली गर्दी, ती धपाटी हिन खायला.
हा. अगं ती म्हणजे ही
30 रुपयाला एक.
खाऊ गल्ली.
पुण्यात बी तिथलं आहे का?
मी म्हणलं, मी इथं टोल लावला तर पण ती धपाटी ऐकतेली.
म्हणजे खाऊ गल्ली होती का तिथं तसलं चिकन 65
एवढंच आहे असं वाटतं 30 रुपयाला एक धपाट. पुण्यात पण आहे आमच्या गलीला, आमच्याच गलीला.
आणि एवढी एवढी चटणी, एवढी एवढी धपाट 30 रुपयाला. मी म्हणलं, मला वाटतं इथं टोल लाव कसं धपाटी भलती जिंकतेली.
हा, आमच्याच गलीला आहे.
आणि तसलं दोन बाट.
मला तसंच वाटतं एखादा धपाट्याचा बिझनेस चालू करावा. होय.
कराय पाहिजे, करू की.
आपले थोडे दही दही गोलीच थोडी चटणी आणि धपाटा.
लांब कशाला, तिथं केला तरी कुठं बी होईल.
आमचा पिकनिक पॉइंट पण होईल आणि तुमची धपाटी खाऊन होतेली होय.
हा,
आमचा बिझनेस होईल आणि तुमची करमणूक होईल.
लय धपाटी.
आजे मम्मी पप्पा हॉटेल टाकणार आहेत ना आता इथं, तुम्ही त्याच्याकडे लय गाडा टाका मग थापाटाचा.
कमेंट करून सांगा. हा, चालतंय चालतंय. होय, आता त्याच्यात कळलं पप्पाचं लय गपतय का आमचं लय गपतय बघू.
व्हेजवाल्यांना धपाटे.
हा, कोणाचं लय गपतय बघू अंदाज.
नाही नाही, व्हेजवाल्यांना बेसन भाकरी वांग टमाट.
आणि धपाटी.
स्पेशल धपाट व्हेजवाले.
नाही, आमचे धपाटी दही.
आमची नुसती धपाटी, आम्ही एकच आयटम ठेवलाय फक्त धपाटी.
मग धपाट्याबरोबर उत्ताप्पा अजून ते तसलं काय असतं?
नुसती धपाटी.
तसलं नाही जमत आम्हाला करायला, आम्हाला फक्त धपाटीच येते ती.
डोसा.
डोसा.
उत्तप्पा जमतो की पण.
नाही, आजीला जमतो का उत्ताप्पा? तर त्या दिवशी तवा आजीने केलता मम्मी, आठवते का तवा आजीने केलता?
पण धपाट्यापेक्षा क्वालिटी कशाला होय.
हो.
हा, करतो, मला येते की उत्तप्पा.
गम चाललंय बरं का आपलं.
डोश्यात तर काय असतं, पिवळं बटाटा करायचा आणि डोसा असते तो.
म्हणजे
डोसा माहित नाही तुला?
ती पातळ डोसे.
पातळ नाही, स्पंजी डोसा पण चालतो.
कसला हो, मला शिकवावं.
हे आहे उडदाचा आहे का?
होय आजी, मंगळवारी आपल्याला मिसळपाव काय वडापाव काय करायचं का?
नाही, उडदा डाळ घालून. रेशनचा तांदूळ असते उडदा डाळ.
बाजारात ना आपल्याला पावन ते आणता येते ना.
बर बर, करू उद्या, उद्या करू.
उद्या नाही, मंगळवारी, आज गुरुवारी.
बर, मंगळवारी.
मंगळवारी आपला बाजार असतो ना, त्या बाजारात आणता येईल.
बर, काय ते
वडापाव
वडापाव करायचा.
नाही नाही, रेशनचं तांदूळ आहे इथं. अर्धा किलो पाव किलो डाळ आणली तर तुम्हाला घराबाराला एक टायमाला ते डोसं होतं.
बर बर ती.
बटाटे करायचं पिवळं झणझणीत.
माहिती आहे की मला ती पिवळं बटाट्यांची करायचं.
खाते सगळे खाते, त्याला काय संध्याकाळचं करायचं. हलकं फुलकं,
संध्याकाळच आम्ही वडापाव ही असलंच करतो, कारण का ते काय होतं घरी कोण सगळं इरबळ कोण नसते, एक जातं इकडं आणि एक जातं तिकडं.
हलकं फुलकं खायला बरं पडतं कस.
हा, कसलं असतं मला सांगा बरं ती.
अहो लई सोपं असतं ते.
आपण बघू उद्या उडदाची डाळ मिळते का काय बघू इथं.
भिजाय घालायचं, बारीक करायचं. दुकानात असेल की त्या किराणा मालाच्या असणार, आणि त्यात प्रश्न नाही.
तीच मॉलमध्येच मिळते का काय बघू. त्या मॉलमध्ये सगळं आहे म्हणलं डाळ पण असेल, मी कधी विचारले नाही उडदाची.
कसली?
उडदाची डाळ अर्धा किलो आणली तरी बस.
वहिनी आहेत वरच.
तर असू द्या, असंच आमचं चाललंय मज्जा मजाने आपलं. आम्ही काहीतरी काहीतरी बोलतो होय, रोज काहीतरी तुम्हाला सांगायचं म्हणून आपलं सांगतो या. पण ते हॉटेलचं चाललंय आमच्या ह्यांचं, बघू काय चाललंय कसं चाललंय, ते काय अजून नियोजन नाही. आणि आम्ही काय
भेंडी नाही का नाही रेशमा, टमॅटो बटाटो घालायचं, लई छान भेंडी.
होय का? होय अण्णा का?
मग मी हिरव्या मिरची करते, ते का मसाला टाकून करत जा.
बर बाबा, मसाला टाकून करू.
लाल चटणीची, हिरव्या मिरचीची कशी पण करा.
ती हिरव्या मिरचीच करते ती तसली वेगळीच
टमॅटो आणि बटाटा टाकायचा बारीक चिरून.
कशात?
लई भेंडी नाही, भेंडी लई भारी सुकी सुकीच होती एकदम बटाट्यानं.
गिळगिळी लागते लय.
चालतंय, तशी करूया. तर असून द्या सगळ्यांना, या सगळेजण थालीपीठ खायला मस्तपैकी, आणि त्याच्याबरोबर तोंडी लावायला भेंडी गरमागरम चुलीवरची अशी.
गरम गरम.
हम्म.